लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारी म्हणजे pavbhaji सर्वांनाच आवडते. हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या येतात. आज आपण सोप्या पद्धतीने pavbhaji करणार आहोत. हे पहा, मस्त रंग आलाय. आपण कुठलाही आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही आहे. चला तर बघू अगदी सोप्या पद्धतीने pavbhaji. आता मी या सगळ्या भाज्या घेतल्यात, बटाटा, गाजर, शिमला मिरची, फुलगोबी आणि बीट. बीटाने मस्त रंग येतो. आता हे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपल्याला कुकरमध्ये घालून आता त्याच्यानंतर आपण मटर टाकणार आहोत आणि पाणी टाकायचं आहे. ह्याला तीन ते चार शिट्ट्या करा, म्हणजे भाज्या आपल्याला अगदी बारीक शिजवायच्या, म्हणजे छान स्मॅश होतील अशा शिजवायच्यात. म्हणून दोन वाट्या पाणी टाकून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता याच्यामध्ये मी बटर टाकलं आहे आणि एक चमचा तेल, लसूण बारीक कापून आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एकच हिरवी मिरची घेतली आहे. हे तीन मीडियम साईजचे कांदे आहेत, याला अगदी बारीक करून घेतलं आहे. याला छान परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो पण तीन घेतलेत, या प्रकारे बारीक कापून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाका म्हणजे टोमॅटो आणि कांदा लवकर परतला जाईल. pavbhajiमध्ये भाज्या अगदी छान अशा स्मॅश करून घेतल्या जातात, त्याच्यामुळं कांदा आणि टोमॅटो जितकं बारीक कापला तितका लवकर छान मऊ होईल. हे पहा या प्रकारे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकली आहे मी, अर्धा चमचा. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची एक चमचा आणि एक चमचा लाल तिखट. काश्मीरी लाल मिरचीने छान रंग येतो. एक चमचा pavbhaji मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे या प्रकारे, म्हणजे छान भाजीला मसाले मुरतील. आणि टोमॅटो हे पहा, मस्त ग्रेव्हीसारखा टोमॅटो छान शिजला आहे. याच्यामध्ये आपण शिजून घेतलेल्या संपूर्ण भाज्या टाकून घ्यायच्यात. आता मी फक्त भाज्या टाकून घेते आहे, पाणी आपण नंतर टाकून घेऊ, कारण भाज्या आधी छान मऊ करून घ्यायच्यात आपल्याला. आता ह्या भाज्या टाकून घेतल्यात, ह्याला चमच्याच्या साहाय्याने हे पहा पूर्ण छान शिजल्यात, अगदी मऊ होईपर्यंत शिजल्यात. हे अशा दाबून घ्यायच्यात. बीटानी भाजीला मस्त रंग येतो आणि pavbhajiच्या निमित्ताने भा लहान मुलं सर्व भाज्याही खातात. या प्रकारे हे pavbhajiचं स्मॅशर मिळतं, त्यांनी असं छान दाबून घ्यायचं आहे.
एक गॅस बारीक करून ठेवा, म्हणजे गरम नाही होणार. एक साधारण एक दोन मिनटं करावं लागेल. हे बघा, मस्त बीटाचा रंग आला आहे आणि भाजी छान लालसर झाली आहे. तुमच्याकडे जर बीट नसेल तर लाल मिरची पाण्यामध्ये भिजू घाला आणि लसणासोबत छान मिक्सरला वाटून घ्या, म्हणजे मस्त रंग येईल. कुठलाही आर्टिफिशियल रंग वापरायची गरज नाही आहे. मार्केटमध्ये जशी मिळते त्याच प्रकारे भाजी झाली आहे. आता आपण छान कोथिंबीर टाकून घेतली आहे. नंतर थोडंसं बटर, जे pavbhajiमध्ये सगळे घालतात म्हणून थोडंसं बटर आणि काश्मीरी लाल मिरची वरतून घालायची आहे. त्याच्यामध्ये एक चमचा pavbhaji मसाला टाकला. आता याला छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मस्त छान मार्केटसारखं टेस्ट येईल भाजीला. तयार झाल्यानंतर वरतून थोडंसं बटर घाला आणि तव्यावरती थोडंसं बटर घालून त्यात थोडासा pavbhaji मसाला, थोडंसं कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्या आणि याच्यावरती पाव भाजा. हे पहा, या प्रकारे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चमचमीत घरच्या घरी मार्केटसारखी pavbhaji तयार आहे. Thank you.